शेतकरी मंडळी रामराम. आपल्याला जर आपल्या हरभरा पिकामधून एक रेकॉर्ड ब्रेक चांगलं उत्पादन पाहिजे असेल तर हरभऱ्याच्या योग्य स्टेजवर योग्य घटकांची फवारणी घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आता आपल्या हरभरा पीक पन्नास टक्के फुल अवस्थेमध्ये असताना आपल्या हरभरा पिकाला कुठली फवारणी आपण घेतली पाहिजे, त्यामध्ये कुठले कंटेंट असायला पाहिजे, ही फवारणी आपण केव्हा करावी, का करावी, काय फायदे या फवारणीचे आपल्याला होणार आहेत, हे सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहे. म्हणून तुम्ही जर आपल्या यूट्यूबला नवीन असाल तर आपल्या Sheti Mitra~Roshan या शेतकऱ्यांच्या यूट्यूबला आपण सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे रोज आपल्यापर्यंत असे व्हिडिओ येत राहतील. आणि फेसबुकला पण फॉलो करून घ्या. यामध्ये आपल्याला एक अळीनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक, बस तीनच घटक घ्यायचे आहेत आणि अतिशय कमी खर्चामध्ये दमदार फवारणी आपल्याला घ्यायची आहे. आता हे आपल्या हरभऱ्याचा वावर आहे, संपूर्णपणे हा आपला हरभरा आहे आणि पन्नास टक्के फुल अवस्थामध्ये सध्या हरभरा आहे. आता यामध्ये अळीनाशकमध्ये आपल्याला दोन आपण ऑप्शन देऊ. एक, आपल्या जर हरभरा पिकामध्ये अळी कमी असेल तर इमेमॅक्टिन बेन्झूट हा घटक आपण घ्या दहा ग्रॅमनं, म्हणजे लहान आणि मध्यम अळी यांना कंट्रोल होऊन जाईल आणि कमी खर्चामध्ये होते. आपल्या हरभरा पिकामध्ये जर अळी जास्त असेल, मोठी असेल तर आपण मग क्लोरोंटानिल फ्लोर जो की कोराजनमध्ये घटक आहे हा आपण घ्या आठ ते दहा एम एल न. अळीची स्टेज पाहून आपण तो निर्णय घ्या. इमेमॅक्टिन बेन्झूट थोडं स्वस्त आहे आणि कोराजन थोडंसं महाग आहे. ठीक आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक. सध्या आपण पाहिलं सकाळी धुई हलकं धुवारी त्या ठिकाणी पडते आणि कुठेतरी आपलं फूल करपू नये, जळू नये, फूल बसू नये म्हणून आपल्याला चांगलं स्टँडर्ड फंगिसाईड घेणं, चांगलं बुरशीनाशक घेणं फार महत्त्वाचं आहे. यामध्ये एकतर आपण ॲजोस्ट्रॉबिन अधिक डायपेकोनाझॉल हा घटक असलेला ॲमिस्ट्राटॉप त्या ठिकाणी घेऊ शकता किंवा हे घटक असलेलं आपण कोणीही कंपनी उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकता प्रतिपंपाला वीस एम एल न, किंवा आपण प्रोपिकोनाझॉल जे आपल्याला टील नावाने येते हे सुद्धा आपण या अवस्थेमध्ये घेऊ शकता प्रतिपंपाला पंधरा एम एल न. दोनपैकी आपण कुठलेही त्या ठिकाणी एक घ्या किंवा कार्बेंडाझेम अधिक मॅनकोझेब जे साप नावाने येते ते सुद्धा आपण या अवस्थेमध्ये घेऊ शकता प्रतिपंपाला चाळीस ग्रॅमनं. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, तिसरा आपला घटक आहे महत्त्वाचा ते म्हणजे टॉनिक. ठीक आहे ना. आता टॉनिकमध्ये आपण दोन ते तीन प्रकार टॉनिक त्या ठिकाणी पाहणार आहे, जे आपल्याला लवकर उपलब्ध होणार आहे ते आपण या अवस्थेमध्ये एकतर आपण टाटा बार घेऊ शकता प्रतिपंपाला चाळीस एम एल न, दुसरा आपण इसाबियन घेऊ शकता प्रतिपंपाला चाळीस एम एल न. दोन्ही टॉनिक चांगले आहेत, दोनपैकी कुठली आपण एक घ्या आणि आपली फवारणी जी आहे ती करून घ्या. आणि अशा पद्धतीने तीनच घटक घेऊन आपल्या हरभरा पिकाची पन्नास टक्के फुल अवस्था जे फवारणी आहे हे आपल्याला पूर्ण करून घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, कमी खर्चामध्ये दमदार उत्पादन यावर्षी आपल्याला हरभरा पिकामधून काढायचं आहे, म्हणून जास्त खर्च न करता योग्य स्टेजवर कुठले घटक महत्त्वाचे आहेत, कुठले कंटेंट त्यामध्ये पाहिजे हाच आपला प्रयत्न आहे. म्हणून तुम्ही यूट्यूबला नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, रोज कामाची माहिती आपल्यापर्यंत येणार आहे. आता यानंतर शंभर टक्के फुल अवस्था फवारणी आणि शेवटची घाटे अवस्था फवारणी दोन्ही व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूबला येणार आहेत आणि फेसबुकला येणार आहेत. म्हणजे आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत चांगली माहिती पोहोचावी, योग्य माहिती पोहोचावी आणि वेळेवर पोहोचावी हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.